हॅलो मित्रांनो, शंभू दादाचा वाढदिवस आहे. आम्ही शंभू दादाला गिफ्ट आणायला चाललंय. शंभू दादाचा हॅपी बर्थडे. आपण केक पण आणू. माझ्यातर्फे दादाचा हॅपी बर्थडे करणार आहे. चला, मॉलमध्ये केक गेला. दादा, गाडी घाल.
शंभूदाजे कुठे पण?
अरे शंभूदाजे कुठे पण?
शंभू दादा.
चला.
शंभू दादाला काय गिफ्ट घेणार आहे तुम्हाला दाखवतो. चला चला, मी तुमच्या केकच्या दुकानात नेतो. आपण आलोय मॉलमध्ये. बघा मॉल की एवढा मोठा आहे. आम्ही आलो केक शॉपमध्ये. शंभू दादाला गिफ्ट घ्यायला.
अरे गिफ्ट नाही, केक घ्यायला.
पप्पा, केक कुठला घ्यायचा? आपल्या युट्यूब फॅमिलीला केक दाखवा.
कोणता घ्यायचा? हे केक असतोय, एकट्याला पुरल का? कोणता घ्यायचा? अरे हे केक काय तू, अरे तू तुझं सांग नको, त्याचा बर्थडे या. तू तुझं सांग नको. हे वरचा कुठला घ्यायचा केक सांग, विचार करून सांग. हा, हे काल आणला होता का? हे काय सांगायला आलं, ह्याला बाहेर घेऊन जा, गाडीत बसवा. हे घ्यायचं का मग हवाला? कृष्णासाठी स्पेशल घेतले आपण रमबॉल. काय म्हणायचं याला? हा, रंबा नाही, रमबॉल. काय म्हणायचं? काय म्हणायचं? हा, दारू टाकून टाकेला चॉकलेट केक. ही करशील.
म्हणशील बाबा, म्हणू नको, नाही टाकले.
चेष्टा केली नाही तर त्यांचा कोण केक घ्यायचा नाही. चला तर आपण हा फायनली
प्लम केक त्याचाच बनतो.
केक फायनल केलेला आहे.
आम्ही शंभूराजाला केक घेतलाय. शंभूराजाला गिफ्ट घेऊ.
कृष्णा, तसं बसत जाऊ नये बाळा, उतरा. हे ह्याला बाहेर नेऊन अजून एखादा केक मागायचा.
पप्पा कशी करते तुला कृष्णा?
थांब थांब, दरवाजा मोडशील. इकडून चल, इकडून चल. दादाला जेसीबी घेऊन जाऊ, चल.
आम्हाला काय गिफ्ट भेटलं नाही, आम्ही घरी चाललोय. आपण दादासाठी चिकन घेतलंय. मम्मीचा फोन आलता, कांदा कोथमीर घेऊन या. आता आम्ही कांदा कोथमीर घेऊन आलोय. दादा, कांदा कोथमीर आण.
20 रुपये ना? टाका टाका तुम्हीच टाका. कृष्णा, हे काय तुझा कांदा आणि कोथिंबीर घे बाबा. ए कृष्णा, चल की म्हण, चला.
चला.
कुठं जायचं?
ए बड्डे वाल्या, चल कोथिंबीर शेंगदाणा ते घेतलं का केक बिक? तर चला आता आपण शंभूचा बर्थडे करायचा इकडं मस्तपैकी. दाजी काय गाण्याची तयारी करताय काय?
नाही, फोन आला.
फोन आलाय होय. बराच वेळ झाला पिवळी अशी झोपली माझ्या मांडीवरती. बहुतेक हिला झोप लागली वाटतं. पिऊ बाळा, झोप लागली बाबा तुला? झोप लागा? काय झालं डोळ्याला बाबू? पिवड्या, झोप लागली तुला?
का बाबा?
हा का? तर मित्रांनो, आज आहे शंभूचा वाढदिवस. तर जास्त काय तयारी नाही, कालच्या सारखाच नॉर्मली साधा केक आणायचा, कापायचा आणि मस्तपैकी ओम शांती करायचा. हे बघा, कोणीच नाही आज, आज तर कोणीच नाही. अरे गप नाही यार. आणि वैताग दिला या कृष्णाने.
शंभू दादासाठी हॅपी बर्थडे ला कोण कोण आलंय? सुटी वहिनी, सोमा काका आणि
कोण आहे?
सागर राजा, पिऊ, मामा.
राधा ओमडा, राधा ओमडा आलेत का? चल की इकडं, तुझा तुझा ब्लॉग बनव बाबा.
आम्ही दादाच्या बर्थडेला नाचणार आहे.
कोण कोण?
वन, राधा आणि मी.
नाचा नाचा, चला नाचा नाचा. ए कृष्णा नाच, चल पिवडे नाच पिहो. ए नाचा तुम्ही, त्याशिवाय ते नाही नाचणार. काय झालं मा बाबाला? अगं माझं पिलो, चल पिवड्या. यार पटा. पाहुणं जेवला काय? ए पाहुणा,
आता नीट आलंय.
कशाला?
वाय वाय.
वळवायला? कुठं वळवायचं?
तिथे शंभू दादा.
शंभूदाजाला वळवायचं वय. ड्रायव्हर आहे का शंभूदाजा वळवायला? पिवड्या, तुझं काय चाललंय एकटीच?
मी इकडं फोनवर बोलत होतो तर पिवडी मला इकडे बोलवायला आली. चल बाबू, चल, चला चला चला, हा चला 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 चला, सगळेच येऊन थांबल्यात. चल आव ग, हा चला.
पप्पा गाडी.
गाडी आता नको, रात्र झाली.
नाही.
अरे रात्र झाली. हा, चल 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 चल, कुठली गाडी पाहिजे? ये इकडं. तुला रात अंधार इंधार झाले समजतं का? 10:30 वाजले तर. हा हे खेळा खेळा गाडी, खेळ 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 गाडी. हा खेळ, न्या जा, न्या जा जा. काय लाका थोबाड तोंडाची या. मोकार ताप देणार आता. कसलं चित्र पोरग आहे का? तिला घेतो ती पिवडी तिकडे चालली बघ. पिवड्या चल चल पिवड्या, ती गाडीची पलीकडे काच उघडी या. टू you. अरे बर्थडे त्याचा आणि तुम्ही दोघाला का? Ready ready. Happy birthday to you.
कोण बोटात असं?
राधूने शंभूदाजाला 500 रुपये ओवाळणी टाकली. 500 500 घेतो काय रताया? ठेव पैसे, दाजाचं येतं ते. Okay, happy birthday.
तिच्याकडे तिच्याकडे ती आणलं का?
बर्थडे दिवशी तरी आंघोळ हाणायची.
ते आंघोळ करत नाही तोय.
आता लय उशिरा आंघोळ करत, 12 वाजता.
बघा आता.
गाड किल्ली कडून.
दोन्ही खेळल्यात.
चला बास करा बर्थडे. दाजीला भूक लागली, भूक लागली काय?
हा, धर, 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 धर मोबाईल धर. हा, धरा. दाजीचा फोटो काढा, दाजीचा. हा, दाजीचा फोटो काढा. हा, धर, धर, असं, असं, हा, असा धरा.
सोडा सोडा घ्या आता.
तो दाजी, दाजी, दाजी घे, दाजी घे.
पिवड्या कानात काय ग बाबू?
मामा तुम्ही काय सिटी स्कॅन कोर्स केलाय?
<laughs>
To you.
बस बस का आता सोडा आजीला दे. बस की आता.
हे बरोबर बोलते का?
जा बरं त्या बस बस.
केक आता.
दोन दोन सेकंदात. इकडे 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 व्हाईट लेन्स नाही घ्या तुम्ही आधी. मटकी उडवता तुम्ही. नाही, ते आहे की. घे. घे आता. कसं घेतलं? नाही का? कॅमेरा.
अक्षय, चला काप रे. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Shambhu Raje, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. चला शंभूला चारा सगळेजण. हॅपी बर्थडे वाला बॉय. ए
ए, कुठे हात नको घालू.
चला.
मामी चाकू.
चॉकलेट वेल्वेट केक.
चाकू द्या एक मिनिट.
चला घ्या घ्या घ्या. चला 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 चला. कसा आहे रे केक? छान आहे का?
आमचं काय चाललंय?
हा, इकडे बघ.
थोडंसं घ्यायचं असतं ते घेतलं का?
इथं कॅमेऱ्यात बघायचं.
मामा.
अरे रे काय हा. हा, इकडे बघाय. Okay, good.
उठला काय यार, बस की खुर्चीवर उठला काय?
दर शंभूराजे माझ्यातर्फे थोडासा चल.
पाणी.
लय नको, आपल्याला मटण खायचं. जाणं घ्यायचं तिकडं किचन मध्ये जावर.
एक फोटो घे की.
हा.
उठके काय रामपाळ्या उठके.
हा, घेतो चल. ए, रेडी.
ए, अर्धा लिंबू साईडला. बस.
Ready, rolling camera, action.
ओमा दाखव तुला, ओमा.
अरे बसा नाही ना, एकदम डुप्लिकेट.
केक असतोय.
डुप्लिकेट आहे.
हा.
तिकडचं घाल राहिला.
नको नको नको.
दाढी राहिली तर.
खाली पाडू नका, खाली पाडू नका.
बसा नाही तर.
मम्मी पप्पा सारखे राहा. मटण खायचं मग.
कसा लागला केक? चला आता जेवण करू, चला.
बर्थडे झाला, आम्ही जेवण करतोय. हे जेवाय. व्हिडिओला लाईक करा. तिखट कालवण खाल्लं मोठं होतं. मम्मी तिखट कालवण करतोय.
चालेल बरं का ती पोरगी तिकडे. प्रत्येक खडूक चुकती बरं का पोरगी.
होतो का आणखी मग तिखट कालवण?
होतो का तिखट कालवण रे? लय मोठा होशील अजून. नको आहे.
पिवळ्याचं बघ कसं चाललंय.
लय तिखट होती.